शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण सुंदर अशी ही डाळिंबाची बाग बघताय. चारशे पाचशे सहाशे ग्रामपर्यंत साईज आहे. आदरणीय प्रकाशजी हलनार, मुक्काम फत्याबाद, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांचा हा प्लॉट असून दरवर्षी रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून पंधरा वीस लाख रुपये हमखास उत्पादन घेतात. तर त्यांची मुलाखत आपण आपल्या चॅनलवरती घेतलेली आहे आणि कसे रिझल्ट आहे ते तुम्हाला कळणारच आहे. तर त्यांची मुलाखत आपण या ठिकाणी ऐकूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज सुद्धा आपण अ, अतिशय सुंदर अशा डाळिंबाच्या बागेमध्ये आहोत आणि अ, मला सांगायला खूप आनंद वाटतो की डाळिंब पीक म्हटलं की मुरमाड जमिनीमध्ये येतं, अ, वापसा कंडिशन त्याला वेळोवेळी लागत असते. पण याच्याही व्यतिरिक्त विपरीत परिस्थितीमध्ये म्हणजे ज्याला ज्याची जमीन जाड आहे अ, तर अशा ठिकाणी डाळिंब आणणं एवढं सोपं नसतं. तरी पण अ, हलनोर बंधू या ठिकाणी यांनी हे अतिशय छान काम केलं आहे. तर त्यांचा या ठिकाणी तुम्ही माल तुम्हाला दाखवू एकदा जवळून एकदम, आणि त्यानंतर आपण त्यांचा पूर्ण परिचय वगैरे घेणार आहे. आणि अतिशय जबरदस्त या ठिकाणी साईज या ठिकाणी आपल्याला दिसते. आता हे जर खालचा माल जर पाहिला तुम्ही तर हा जवळजवळ चारशे पाचशे सहाशे ग्रामच्या वर जाऊ शकतो. म्हणजे अ, सुंदर असे रिझल्ट या ठिकाणी अ, या शेतकरी बंधूंनी या ठिकाणी केलेले आहे. विशेष करून एक मी त्यांना आदर्श शेतकरी म्हणेल, कारण शेती करायची म्हणून करायची आणि अतिशय अ, अभ्यासपूर्ण करायची हा मोठा फरक असतो. तर अ, तुमचा पूर्ण परिचय या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना द्या.
माझं नाव हळनोर प्रकाश कारभारी, गाव फत्याबाद, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. बर, अ, या ठिकाणी तुमचे हे किती झाडं आहे साधारणपणे?
हे सातशे झाड आहे.
सातशे झाडं आहे. बर बर. आणि आपले रहाणे ॲग्रोचं तुम्ही साईजसाठी कुठले कुठले प्रोडक्ट वापरले?
साईजसाठी पिकअप नाईंटी दहा लिटर, म्हणजे एकरी पाच एक लिटर दहा वेळेस.
बर, एका वेळेस दहा लिटर द्यायचे. किती झाडं आहे आपले हे?
आपले सातशे झाड आहे.
सातशे झाडं. एका वेळेस दहा लिटरचं ॲप्लिकेशन केलं आपण केलं.
हां, दहा लिटर ॲप्लिकेशन दिलं.
अं, साधारणपणे असे किती ॲप्लिकेशन आपले झाले?
आपले दोन ॲप्लिकेशन झाले.
बर, बाकी P S B K M B slurry नियोजन केलं?
P H B हा ते ते चालू आहे.
बर, सरके पेंडाची स्लरी पण चालू आहे.
सरकी पेंडीची पी हो.
अं, सुंदर अशी त्यांची बाग आहे आणि तुम्ही फळं पाहिले तर एकदम जबरदस्त जम्बो फळं आहे, म्हणजे कुठलंच फळ त्यांचं लहान नाही आहे. असा सुंदर त्यांचा प्लॉट आहे. दोनदा पिकअप नाईन्टी वापरलं. अं, मधल्या काळामध्ये थोडासा तेलाचा आट दिसलं होतं,
हां, तेलासाठी पण वापरले आपले हाय पॉवर वापरले.
आपलं हाय पॉवर तेलाला वापरलं.
हां, हाय पॉवर.
त्याच्यानंतर तुम्हाला तेला लॉक नावाचा आपला प्रोडक्ट दिला होता.
हां, हो हो.
ब्रह्मो दिला होता, छोटा पाऊच
ब्रह्मो नाव नाव दिला. हो हो.
नव्हता दिला, पण त्याचे पण आपले रिझल्ट चांगले आहे. बाकी सोडोबॅसिलसच्या काही फवारण्या झाल्या?
नाही, सडोबा शिलेच नाही झालं.
हां, तर याच्यामध्ये रिमझिम पावसामध्ये शेतकरी मित्रांना सांगतोय, ठीक आहे, यांचा कंट्रोल होऊन गेला म्हणून पुढल्या फवारण्या घेतल्या नाहीत. पण सोडोबॅसिलस जेव्हा रिमझिम पाऊस चालू असतो तर अशा काळामध्ये त्याची एक फवारणी घेणं खूप गरजेचं असतं. रिझल्ट तुम्ही आता दोन तीन वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरत आहे, म्हणजे हे आपले ऑलरेडी तसं पहिलं तर जुनेच कस्टमर आहे, त्यांच्यापर्यंत यायला मला तीन वर्ष लागली.
हो हो, दोन तीन वर्षापासून. जुने, हा जुने. हो हो, तीन वर्ष लागले.
<laughs> तर अशा प्रकारे त्यांचा बाग पण आपण हळूहळू बघू, शेतकऱ्यांना दाखवू तुमचा हा सुंदर बाग. हायेस्ट साईज मोजली होती?
नाही मोजली.
नाही मोजली.
हो.
माल एकदम सुंदर तयार झाला. आता माझ्या अंदाजे हा पाचशेच्या पुढं बसल, पाचशे सहाशे ग्रामची साईज बसणार आहे याच्यामध्ये.
हा
आणि काल चारच चार गल्ल्या तोडल्या आपण, तीन टन माल निघाला.
हो, चार घालले, तीन टन माल निघाला.
चार गल्ल्यामध्ये तीन टन माल या ठिकाणी शेतकऱ्याचा निघाला. याचं कारण आहे की जो काही माल आहे ना तो तुफानी माल आहे, म्हणजे आता दोनशेच्या ग्रामच्या आतमध्ये जवळजवळ त्यांचं फळ नाहीच आहे. आता हा जर हे जर फळं पाहिले तर माझ्या अंदाजे सहाशे सातशे ग्रामच्या वर बसणार आहे. अशा प्र
डायरेक्ट ह्याची असं ह्याची ते हे गट ह्याची पूर्ण तीन याचे बंच बंचमध्येच
हां, ज्याला बंचमध्ये फळं म्हणतो, बंचमध्येच आहे. तर खूप चांगले रिझल्ट यांना मिळाले. आणि तेल्याचं जेव्हा आपण हाय पॉवर वगैरे मारलं तर पुढं कंट्रोलिंग व्यवस्थित भेटली तुम्हाला, म्हणजे परत वाढला नाही.
कंट्रोलला एकदम व्यवस्थित झाले, वाढलाच नाही. जेवढे फळं होते तेच जागेवर राहिले.
किती झाडावर इन्फेक्शन होतं आपलं,
हे चार पाच झाडावर फिक्शन होत नाही, कुठं वाढलेच नाही.
पुढं अजिबात वाढलं नाही. म्हणजे आपण यांना तेल्यासाठी जी काही किट दिली तर त्याच्यामध्ये दोन तीनच फवारण्या आपण त्यांना दिल्या तरी त्यांचं व्यवस्थित कंट्रोलिंग झालं आणि छानपैकी त्यांना रिझल्ट मिळाले. शेतकऱ्यांना पिकअप नाईन्टीबद्दल काय सांगता येईल इतर डाळिंब शेतकऱ्यांसाठी?
पिकअप नाईन्टी हे एकदम चांगले प्रॉडक्ट, म्हणजे रिझल्ट स्वस्त आणि रिझल्ट पण सांगतो डोळ्या देखत.
स्वस्त पण आहे, डोळ्यादेखत रिझल्ट आहे, म्हणजे असं काही नाही
चार चार सहा सात दिवसात लगेच रिझल्ट आपल्याला पाहायला.
म्हणजे तुम्हाला कॅनोपीमध्ये बदल आहे.
कॅनोपी
विशेष म्हणजे तुमच्या झाडावर स्ट्रेस अजिबात जाणवत नाही आहे, एवढं फळ आहे आणि साईज जम्बो आहे.
हो, ट्रेस झालं.
आता हे जर फळं पाहिले, हा जम्बो माल आहे एकदम आणि जवळजवळ सहाशे सातशे ग्रामच्या पुढं बसणार आहे हा. साल खूप टप जाड झालेली, म्हणजे किपिंग क्वालिटी त्याच्यामुळं वाढते आणि बऱ्याच ज्याला काय म्हणतो आपण रोगाला सहजासहजी किंवा डागांना ते बळी पडत नाही.
हो हो हो, जाड झाले.
तर असा हा खूप चांगला प्रोडक्ट आहे, यांना खूप चांगले रिझल्ट या ठिकाणी मिळालेले आहे आणि जवळजवळ दोन तीन वर्षापासूनचे ते आपले कस्टमर आहेत. साधारणतः हे एकूण झाडं आपले सातशे झाडं आहेत आणि हा बहार साधारणतः पाचवा तिसरा बहार आहे.
सातशे आडे नाही, तिसरा बार.
तिसऱ्या बहारामध्ये सुद्धा अतिशय त्यांना चांगलं उत्पादन या ठिकाणी मिळालेलं आहे. अजून बी त्यांचा बाग आपण थोडं थोडा बघूया आणि जो ज्या झाडाक किंवा ज्या फळाक पाहावं तर ते आपलं फळ पाहूशीच वाटतंय, एवढे क्लीन त्यांनी त्यांनी ही बाग ठेवली आहे. जे काही फवारणीचं शेड्यूल होतं तर ते साधारण आपण किती दिवशी घेतलं?
सर्व उन्हाळ्याच्या काळात सातव्या दिवशी आणि पावसाळ्यात चार दिवसात.
चार दिवसाला आपण स्प्रे घेतले. आपण ट्रॅक्टरने ब्लोअरने फवारणी करतो.
ब्लो हा ब्लोअरने ट्रॅक्टरच्या ब्लोअर.
आणि हे गाईडलाईन तुम्ही कुठून घेताय बुरशीनाशकांचं?
बुरशीनाशकाची आपल्या कोण घेतं काही काही दुकान.
हा, काही आम आम्हाला कॉल बी करता कुठला स्प्रे मारू, काही तुमचे जे रेग्युलरचे दुकानदार असतील त्यांच्याकडून बी घेताय.
हां हो हो हां रेग्युलर हां त्यांना हो
बरं, आमच्याकडून तुम्हाला म्हणजे जे काही आम्ही डाग कंट्रोलसाठी जी माहिती देतोय त्याच्यावरती खरोखर इकडे तुम्हाला डाग कंट्रोल मिळतंय का?
हो मिळतं मिळतं.
नाही तर आमचं सांगायचं नुसतं काम व्हायचं आणि मग खरोखर ते औषधं फील्डवरती काम करता की नाही.
हो नाही नाही मिळतं. हो हो
म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं, आम्ही ऑफिसला बसून सांगतो स्कोअर कवच मारा, कोमानियल टिल्ट मारा, एम पंचेचाळीस बावीस टेन मारा, पण खरोखर त्या स्टेजला त्या वातावरणामध्ये ती काम करता का नाही मोठा विषय असतो. पण आपण जी अनुभवाची पी डी एफ आहे, आप आपली पावसाळा पी डी एफ असेल किंवा आज बारा पंधरा वर्षाचा जो काही डाळिंबामध्ये मी काम केलं आहे त्याचा अनुभव असेल, त्याच्यातून खूप चांगला रिझल्ट या ठिकाणी मिळतोय. आपण पिकअप प्लस नावाची एक फवारणी केली होती शेवटच्या काळामध्ये.
हो पिकअप प्लस शेवटच्या स्टेजला ते
बरं, पिकअप प्लसने काय जादू केली इथं? काय सर
पिकअप प्लस चमक वाढली, कलरला थोडं फरक पडला.
कलर म्हणजे आपला तर फुल कलर आहे, म्हणजे शेत हां त्या व्यापाऱ्याला असं होतं असेल मोंढ्याला कोणचा माल लावायचा, सारा सारखाच आहे.
हां ह्या फुल हां चम चकाकी चकाकी आली. हां हो हो हो
ते बऱ्याच बागामध्ये गेले मोंढ्याला माल लावायला ते सेपरेट काढून ठेवत असतात. यांचा माल असा आहे की त्याला सेपरेट माल काढायची गरजच नाही आहे. टोटल माल हा एक नंबर क्वालिटीचा आहे. आणि आपला सौदा पहिला किती रुपयांनी झाला होता?
एक एकशे पस्तीस
एकशे पस्तीस रुपयांना शंभर प्लसचा असा सौदा झाला होता.
शंभर प्लस.
ठीक आहे, थोडं बाजाराची चढ उतार होईल. आता एकशे पंचवीसनं परत आपण डन केलं आहे.
हां डन केलं एक पण
ठीक आहे, एकशे पंचवीस सुद्धा हा काही रेट कमी नाही आहे. अशा शेतकऱ्यांचे आपले पैसे झाले पाहिजे. पण पैसे साहेब तेव्हाच होता की जेव्हा आपण माल चांगला पिकवतो. तर अशा प्रकारे यांचा हा सुंदर प्लॉट आहे. मला वाटतं आपण तिकडं न जाता परत रिटर्न जाऊया. पावसाचं पण वातावरण आहे.
पासूनच वापरायचं आपल्याला.
नाही वापरा ना नक्की, काय अडचण नाही. आपण जे काही प्रोडक्ट ते चांगलेच देतो खरं.
हां नाही नाही रिझल्ट भारी प्रोडक्टचं.
हे पण घे, शक्यतो आडवाच राहू दे वर.
एक हां येईल घ्या ते पंच चार पाच हजार मोठाच
ते जवळजवळ माझ्या अंदाजे पाचशे प्लसच येतो. तर सुंदर अशी बाग आपण हलनोर साहेबांची या ठिकाणी बघितलेली आहे आणि त्यांनी मला आत्ताच मानस बोलून दाखवलं की इथून पुढं तुमचे सर्व प्रोडक्ट वापरायचे, म्हणजे आपलं सिलफास्ट असेल, बेसल डोसमध्ये लागणारं डायमंड अर्थ असेल, आपलं मॅग्नेशियम एम जे केअर असेल, म्हणजे सर्वच प्रोडक्ट या ठिकाणी वापरायचे, कारण रिझल्ट सर्व प्रोडक्टचे चांगले.
रिझल्ट आहे हो चांगले.
म्हणजे आता ठराविकच प्रोडक्ट ते वापरत होते, आता पूर्ण प्रोडक्ट तुम्ही वापरणार आहे आणि सर्वच आपले प्रोडक्ट चांगले आहेत.
हो पूर्ण पूर्ण वापरणार. हो सगळे चांगले.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. महाराष्ट्रभरातून जे शेतकरी हा व्हिडिओ पाहता त्यांना जर आमचे प्रोडक्ट लागत असेल तर स्क्रीनवर या ठिकाणी आमचा नंबर दिसतोय, तुम्ही नक्की आम्हाला कॉल करू शकता. त्याचबरोबर अ, तुम्हाला कुठली समस्या असेल, म्हणजे तेलाची समस्या, त्याचबरोबर साईज न होणे किंवा निमॅटोडची समस्या, तर आम्हाला तुम्ही कॉल करू शकता. आम्ही तुम्हाला योग्य औषधं आणि योग्य मार्गदर्शन या ठिकाणी देऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.